रेसिपी मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज केळाचं शिकरण बनवणार आहे, त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तर मी 5 केळी घेतले आणि साखर घेतले आणि दूध घेतले, 1 ग्लास दूध घेतले. तर सर्वप्रथम आपण केळी सोलून घेऊया, सगळे सोलून घेऊया. आता एक वाटी घेऊया, त्याच्यामध्ये हे सगळे काप कापून घेऊया. असे एकदम बारीक स्लाइस कापून घेऊया केळाचे. तर अशा प्रकारे आपले 5 केळी कापून झालेत. जर तुम्हाला अशा प्रकारे गोल केळं कापायचं आवडत नसेल तर तुम्ही मॅश करून पण कापून घेऊ शकताय, पण हे असं चांगलं दिसतं म्हणून असं कापून घ्या. आता एक पातेलं घ्या, त्याच्यामध्ये हे सगळे केळ्याचे काप घाला. ह्याच्यामध्ये मी 5 ते 6 चमचे साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. 1 ग्लास मी दूध घेतलंय. आता ह्याच्यामध्ये ह्या रेसिपीमध्ये जास्त मेहनतीची काही हे नाही आहे, जास्त मेहनत नाही आहे. फक्त तुम्ही साखर विरघळ होऊस तर तुम्ही आहे ना हे फिरवत राहायचं, एवढीच फक्त मेहनत आहे. आणि पूर्ण साखर विरघळली की मग आपलं शिकरण तयार होतंय. अशा प्रकारे आपलं शिकरण तयार झालंय. कधी पण तुम्ही जेव्हा स्वयंपाक बनवतात आणि काहीतरी गोड करायचं असेल तर तुम्ही हे शिकरण करू शकताय. इन्स्टंट तयार होणारी ही रेसिपी आहे, फारच सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही करून बघा घरी आणि मला कळवा कशी झाली ते. काही नाही, 3च वस्तू लागतात, दूध, केळं आणि साखर. झटपट तयार होणारी ही आपली रेसिपी आहे. तर अशा प्रकारे आपलं केळाचं शिकरण तयार झालंय आणि हे विरघळून झालं की तुम्ही हे डायरेक्ट जेवणासाठी सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.